येथील प्रसिद्ध लक्ष्मी मार्केट जुन्या फायर ब्रिगेड ऑफिस नजीकच्या चार रस्ता चौकास तिरंगा चौक नामकरणाबाबतची महानगरपालिका मिटिंग अधोरेखित सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका अंतर्गत मिरज येथील प्रसिद्ध लक्ष्मी मार्केट जुन्या फायर ब्रिगेड ऑफिस चौकाला तिरंगा चौक नामकरण करून सदर भागात यांच्या वतीने गेली वर्षभर स्वच्छता अभियान आरोग्य शिबिर विविध महामानवांच्या जयंत्या तसेच मध्यवर्ती परिसरात भारतीय संविधानिक देशाभिमान सतत जागृत राहावा यासाठी भारतीय स्वातंत्र्य दिन प्रजासत्ताक दिना

त्याची दखल माननीय वैभवजी साबळे उपायुक्त मालमत्ता विभाग यांनी घेऊन नामकरणाबाबत म्हणणे मांडण्यासाठी सांगली महापालिका इथे बैठक बोलावण्यात आली होती पण माननीय वैभवजी साबळे साहेबांच्या तातडीच्या कामामुळे ही मिटिंग होऊ शकली नाही त्यामुळे तिरंगा चौक नामकरणाबाबत म्हणणे मांडण्यासाठी उपस्थित असलेल्या प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञा सूर्य माजी अध्यक्ष बालकल्याण समिती सांगली जिल्हा सलीमभाई अत्तार जिल्हा अध्यक्ष बहुजन समाज पार्टी मुस्लिम भाईचारा कमिटी रमेश अण्णा लाड जिल्हा अध्यक्ष शिवराज्य सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा जनाब रियाज ढाले मुस्लिम भाईचारा कमिटी मिरज यांच्या वतीने महानगरपालिका उपायुक्त यांचे प्रतिनिधी शैलेश कांबळे यांना तिरंगा चौक नामकरण बाबतचे निवेदन देण्यात आले सदर नामकरणाविषयी मंजुरी हरकत बाबत वृत्तपत्रात निवेदन देण्यात येईल असे महानगरपालिकेतर्फे उपस्थितांना सांगण्यात आले नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून महम्मद अत्तार आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा